हे बघा, आपल्याला आज खिचडी भात बनवायचा आहे. तांदूळ घेतला एक वाटी, मुगाची डाळ एक वाटी. त्याला लागणारे साहित्य राय, जिरं, हळद, मीठ, एक टमाटे कापून घेतले, 2-3 मिरच्या, कढीपत्ता, कांदा, चमचा तेल. हे बघा, टोप ठेवला, त्यात टाकूया एक चमचा तेल.
आपली बाजू घेईल का? त्याला पण डिनाय करेल तो आता.
त्यात टाकूया राय आणि जिरं.
अरे, कसं त्यांनी सांगितलं की तोडायचं नाहीये. लपवायचं नाही. मी बोलते, मला काही नाही विचारलं.
राय जिरं तडतडले, त्यात टाकूया मिरची. कढीपत्ता टाकूया, कांदा.
पुन्हा
त्यात टाकूया हळद आणि मीठ. त्यात टाकूया टमाटर. त्यात टाकूया वाटाणा, धुवून घेतला स्वच्छ. हे आता शिजतंय, त्यात टाकूया तांदूळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात टाकूया आपण एक ग्लास पाणी. आपल्याला मऊ भात शिजवून घ्यायचा आहे, याला शिजवून घेऊया. हे बघा, भात झालेला आहे.
तेच करतेस.
आपण टाकूया कोथिंबीर.
सांगतात का? रूल्स अँड रेग्युलेशन राहिलेच नाहीत घरात, शपथ. अति आहे हा माणूस.
चौका खिचडी भात झालेला आहे, डाएटसाठी चांगला आहे.
मी बोलते. तू येलो नाही बनवलीस. दिव्याला बोलव, येलो बनवायला सांग तिला तुझं. आपलं बोलू ना.
हे बघा मैत्रिणींनो, डाएटसाठी खिचडी भात बनवलेला आहे. बनवून खाऊन टेस्ट बघा. या जेवा मैत्रिणींनो जेवायला.